भारतीय जनता पार्टीच्या वतीने मागील वर्षाप्रमाणे यावर्षी देखील गणेश उत्सवाच्या निमित्ताने गणेश पूजेसाठी आवश्यक असलेले पूजा साहित्य देण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. माथेरान शहरातील श्रीराम चौकात आयोजित कार्यक्रमात माथेरानमधील घरगुती बाप्पा यांचे आगमन होत असलेल्या भक्तांना पूजा साहित्य वाटप करण्यात आले. भारतीय जनता पक्षाचे कर्जत विधानसभा मतदारसंघ निवडणूक प्रमुख किरण ठाकरे यांच्या उपस्थितीत हे साहित्य वाटप करण्यात आले. त्यावेळी भाजपचे माथेरान शहर अध्यक्ष प्रवीण सकपाळ, शहर उपाध्यक्ष किरण चौधरी, माजी नगराध्यक्ष आकाश चौधरी, शहर सचिव राजेश चौधरी, माजी उपनगराध्यक्ष चंद्रकांत जाधव, माजी नगरसेवक प्रदीप घावरे तसेच विनोद कदम, बीना कदम, सुहासिनी शिंदे, माजी नगरसेविका प्रतिभा घावरे तसेच शीतल शैलेश कदम आदी कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. Bureau report, Karjat live, Matheran.